Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने घेतलेली ही पत्रकार परिषद अत्यंत महत्त्वाची आहे. महापालिका प्रशासन निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि सुरळीत पार पाडण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. या बातमीचे वृत्तांताचे अधिक प्रभावी सादरीकरण करण्यासाठी मी खालीलप्रमाणे मुख्य मुद्दे हायलाइट संकलित केले आहेत. उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक 2025 ते 26 प्रमुख वैशिष्ट्ये. अध्यक्षता आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनिषा आव्हाळे. प्रशासकीय तयारी, प्रभागनिहाय आरक्षण, मतदार तपशील आणि एकूण जागांचा SC, ST, OBC, general आराखडा निश्चित. निवडणूक खर्च नियंत्रण, उमेदवारांच्या खर्चावर बारीक लक्ष ठेवण्यासाठी खर्च निरीक्षक आणि दक्षता पथकाची नेमणूक. सोशल मीडिया आणि पेड न्यूजवरही प्रशासनाची नजर असेल. आचारसंहिता पालन, अतिरिक्त आयुक्त श्री किशोर गवस यांनी स्पष्ट केल्यानुसार निवडणूक कार्यालये आणि संवेदनशील केंद्रांवर मोबाईल वापराला बंदी असेल. सुविधा व सुरक्षा, मतदान केंद्रांवर दिव्यांगांसाठी रॅम्प, वीज, पाणी आणि सुरक्षेसाठी स्वतंत्र स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर SOP तयार करण्यात आली आहे. प्रशासकीय फळी आणि जबाबदाऱ्या. या निवडणुकीच्या नियोजनासाठी खालील अधिकारी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. अधिकारी पद जबाबदारी: श्रीमती मनिषा आव्हाळे, आयुक्त तथा निवडणूक अधिकारी. श्री किशोर गवस, अतिरिक्त आयुक्त, आचारसंहिता व नियम. श्री गणेश शिंपी, निवडणूक विभाग प्रमुख. श्री किरण भिलारे, मुख्य लेखा अधिकारी. निवडणूक खर्च: श्री बाळासाहेब तिडके, निवडणूक निर्णय अधिकारी. पुढील पाऊल, नागरिकांसाठी काय महत्त्वाचे? आता प्रशासनाने माहिती जाहीर केली आहे, तर जनतेसाठी खालील गोष्टी महत्त्वाच्या ठरतील. एक, मतदार यादीत नाव तपासणे. आपले नाव योग्य प्रभागात आहे की नाही याची खात्री करणे. दोन, मतदान केंद्राची माहिती. आपल्या प्रभागातील मतदान केंद्र कुठे आहे हे जाणून घेणे. तीन, आचारसंहितेचे भान. नागरिक म्हणून कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदानाचा हक्क बजावणे.
करावे लागतात ते सगळे आपण तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये प्रिंटिंग असेल, छपाई असेल, इलेक्ट्रॉनिक आयटम असतील, इन्व्हर्टर असेल, इनफॅक्ट त्यांच्याकडे जे त्यांना व्यवस्थित साहित्य लागतं, RO handbook असेल किंवा इतर जे नमुने असतील, ते त्यांच्याकडून जे चेकिंग करायचे असतील, ते सगळं तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचे मनुष्यबळ जे लागतं त्याचे आदेश निघालेले आहेत. त्यांना हजर करून घेण्याची ही जी कारवाई आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. इनफॅक्ट तेच नाही तर आपल्याकडे जे 3500 आपल्याला जो आकडा आता दाखवण्यात आला होता, 3000 वोटेवर जो आकडा आपल्याला दाखवण्यात आला, त्याच्या सगळ्यांचे आदेश आपण काढलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या डिपार्टमेंट म्हणजे गव्हर्नमेंटच्या सरकार माध्यमाच्या जे काही डिपार्टमेंट असतील, लाईन लाईन डिपार्टमेंट असतील, अंबरनाथ नगर परिषद आपल्याला जवळची आहे म्हणून मॅक्सिमम आपण जे कर्मचारी आहेत तिकडून आपण त्यांचे आदेश काढलेले आहेत. त्या आदेशाच्या अनुषंगाने 28 तारखेला आपण पॉलिंगचं असेल किंवा त्या पद्धतीच्या अनुषंगिक जे काही ट्रेनिंग असतील ते आयोजित केलेलं आहे. प्रथम टप्पा 28 तारखेला आणि त्याच्यानंतर 2 किंवा जेव्हा कधी आपले RO आणि मास्टर ट्रेनर्स ठरवतील त्या पद्धतीचा आपण ट्रेनिंग घेणार आहोत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे स्ट्रॉंग रूमचा, कारण की स्ट्रॉंग रूमची तयारी करणे, त्याला व्यवस्थित पद्धतीनं नियमाप्रमाणे बनवणे, त्याच्यानंतर EVM machine जे आपल्याकडे आता प्राप्त होतील 27, 28 जेव्हा कधी आयोग आपल्याला देईल तेव्हा ती तिथे ठेवून घेणे, ह्या सगळ्या गोष्टीची तयारी आपण केलेली आहे. पॉलिंगची लोकेशन, पॉलिंग म्हणजे काउंटिंगची सॉरी लोकेशन ठरवणे, ती जय्यत तयारी आपण केलेली आहे. PWD मार्फत त्याचेही आदेश निर्गमित झालेले आहेत. सो ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याची आपण ऑलरेडी तयारी सुरू केलेली आहे. पुढे आपण बोललात की जसं जे मतदान केंद्र आहेत, मतदान केंद्राची निश्चिती, RO wise निश्चिती आणि त्याच्यासाठीचे जे दुरुस्तीचे आदेश असतात तेही आपण निर्गमित केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काय काय गोष्टी असायला पाहिजे, फॉर एक्झाम्पल रॅम्प असणं गरजेचं आहे, शौचालय सुव्यवस्थित असणं गरजेचं आहे, तिथे पाण्याची सुविधा असावी, शेड असावं, कारण की दिवसा ऊन असतं, संध्याकाळी जर उशीर झाला, तसं तर आपली 5:30 चा टायमिंग असतो, त्याच्यानंतरही कारण की लोक उशिरा येतात तर नागरिक जेव्हा उपस्थित तेव्हा त्यावेळेस पुरेसा तिथे फॅसिलिटीज असाव्या, लाईटची व्यवस्था आहे तीही आपण इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमार्फत तीही त्या पद्धतीने केलेली आहे. त्याचं कामही आदेश गेलेले आहे, सुरू झालेलं आहे. त्यामुळे त्या पद्धतीचं जे आणि मतदार यादी आपली जी अंतिम आपण केली होती 15 तारखेला, त्याच्यामध्ये काही पुरवणी आदेश आपण परत सगळं चेक करून आपण केलेले आहे. जवळजवळ 15,884 जे काही परत आपल्याला आढळून आले त्याचीही पुरवणी आपण केली, तेही आयोगामार्फत आपण आता परवानगी घेऊन ते अंतिम चार्टमध्ये, कंट्रोल चार्टमध्ये आपण इन्क्लूड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे काही आता बरीचशी माहिती माझ्या अधिकाऱ्यांनी खर्चाबाबत असेल, वन विंडो सिस्टीम बाबत असेल, आचारसंहितेबाबत असेल आपल्याला पुरवलेली आहे. त्या सगळ्या टीम्स आज रोजी ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. पोलिसांबरोबर आपली ऑलरेडी एक समन्वय बैठक झालेली आहे आणि आपल्या शहरामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी कायदा व्यवस्था असेल त्याबाबतची जी काही पद्धत जी आपल्याला अवलंबायची आहे त्याची एक आपण त्यामध्ये SOP बनवलेली आहे. तर त्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग केले. आणखी महत्त्वाचं म्हणजे स्वीपची जी टीम असते म्हणजे मतदार